आपल्या शाळेतील इयत्ता चौथीची विद्यार्थिनी सई समाधान तानवडे या विद्यार्थिनीचा वाढदिवस आहे पहा. तर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून तिला वाढदिवस शुभेच्छा. ओके, बघा. Happy birthday, happy happy okay, happy birthday. तर तिचा बर्थडे आपण साजरा तर केलाय, पण आनंदाची गोष्ट आणि अभिमानाची गोष्ट ही आहे की तिने आणि तिच्या घरच्यांनी आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यासाठी पेन दिलेले पहा. आपण नेहमी सांगतो की दुसऱ्याला द्यायला शिका, है की नाही? दुसऱ्याला द्यायला शिका. तर त्याचं त्यांनी अनुकरण केलेलं आहे आणि त्यांनी वाढदिवसानिमित्त तुम्हाला सगळ्यांना पेन दिलेला आहे. तर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे आभार मानायचे. ते प्रत्येकाला एक एक दे. हा, व्हेरी गुड. चला, हा, thank you म्हणा की तिला. हा. आपण आपण दुसऱ्यांना नेहमी दिलं पाहिजे. देणं हा आपला धर्म आहे. झाड काय शिकवतात आपल्याला? निसर्ग नेहमी आपल्याला, मी तुम्हाला नेहमी सांगतो, निसर्ग आपल्याला शिकवत असतो. झाड काय शिकवत आपल्याला? फुलं देतात, सावली देतात, फळं देतात. ते स्वतः काही खातात का? मग निसर्ग आपला गुरु आहे. निसर्ग आपल्याला देतोय आणि निसर्ग आपल्याला तेच शिकवतोय की दुसऱ्याला द्या. हा, छान. त्यांनी त्यांच्या सर्व कुटुंबाचा आपण आभार मानतोय, कारण त्यांनी आपल्या मुलांसाठी सर्वांसाठी पेन दिलेले आहे. ओके. तिनं वाढदिवसानिमित्त तुमच्या सर्वांसाठी पेन आणलेले आहेत. आपण आपल्या शाळेच्या वतीनं तिला गुलाबाचं रोप देऊन तिचा वाढदिवस साजरा करूया. आणि तू सुद्धा ते रोप घरी नेऊन लावायचं आणि ते सांभाळायचं. तुझ्या वाढदिवसाची आठवण आहे बाळा ती. हा, जर नाही, हे रोप तू सांभाळायचं, व्यवस्थित लावायचं. हा, ओके. आपण सुद्धा आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं चॉकलेट वगैरे जे आणतो आपण, त्यावर खर्च न करता मुलांना पेन, वही, पेन्सिल जे काय तुम्हाला देता येईल त्या पद्धतीने द्यायचं आव-, आवाहन केलेलं आहे मागं पण आणि आताही करतोय. तर इथून पुढे सुद्धा लक्षात ठेवा, ज्याचा कोणाचा वाढदिवस येईल त्याने द्यायलाच पाहिजे असं काय नाही. जर तुमची देण्याची इच्छा असेल तर द्या. ती काय बळजबरी नाही की यानं दिलंय म्हणून मी द्यायला पाहिजे असं काय नाही. आपल्या घरची अडचण असते, कधी कधी घरी पैसे नसतात, तर त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. आणि ज्याला याच्याही पलीकडे सांगतो तुम्हाला, मी मागही सांगितलंय, आपल्या शाळेमध्ये आपण पेनाचा, पेन्सिलचा, रंगखडूचा बॉक्स आणून ठेवलेले आहेत. ज्याला लागन त्याने बिंदास यायचं आणि ते पेन घेऊन जायचा, वापरायचा. फक्त इकडं इकडं टाकून द्यायचं नाही, हरवायचं नाही, मोडतोड करायची नाही. येतं लक्षात? हो. सर्वांनी जोरदार टाळ्या तिचे आभार माना. हा.